नमस्कार, अ, मी Vaishali kankal, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सुलतानपूर. मनुष्याने आपल्या सुखसुविधांसाठी अ, प्लास्टिकचा शोध लावला आणि आजकाल दैनंदिन वापरामध्ये सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपण अनेक प्रकारे ह्या प्लास्टिकचा वापर करत असतो. परंतु यामुळे अनेक दुष्परिणाम दिसून येत आहेत. जनावरांवर त्याचा परिणाम होतो आहे. जनावरांनी त्या पिशव्या खाल्ल्यावर त्यांचं आरोग्य बिघडतं आहे. त्यामुळे पर्यावरणाचा सुद्धा ऱ्हास होतो आहे. तर आमच्या शाळेचे विद्यार्थी आज मले बाजाराला जायचं आहे या पाठाचे सादरीकरून सादरीकरण करून आपल्याला काही सांगू इच्छितात. सादर करतायत इयत्ता सहावीच्या विद्यार्थिनी.
नमस्कार मंडळी, माझे नाव श्रुती, माझे पात्र बाई आहे.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी, माझे पात्र पहिला व्यक्ती.
नमस्कार, माझे नाव आलिया, माझे पात्र दुसरा व्यक्ती.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी, माझे पात्र तिसरा व्यक्ती. नमस्कार, माझे नाव अनुष्का.
नमस्कार, माझे नाव पूर्वा. नमस्कार, माझे नाव गायत्री. आमचे पात्र चला तर नाटकाला सुरुवात करूया.
पात्र इतर आहे.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही. का ग बाई, का ग बाई, का ग बाई, न ग बाई, न ग बाई, न ग बाई.
का बरं जायचं नाही तुला बाजाराला? कारण ते सांगशील की नाही?
अगं बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडळी, डाळ तांदूळ कपडा लत्ता काय नाही लागत बा आपल्या संसाराला.
मग ती समद घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे आणू कशात आणि ठेवू कशात?
आता तर समजा वस्तू कॅरी बॅग मध्ये देतात की.
तोच तर मोठा घोटाळा हाय.
कसा काय, कसा काय, कसा काय?
कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू वतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या कॅरीबॅगा समजा गटारीत जमा होतात, नाल्या तुंबडून भरतात, सांडपाणी येतं बाय रस्त्यावर.
काय सांगता काय बाई?
मग ध्यानात येत नाही म्हणून तर म्हणते मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अव माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अव माझी हळदी दुधाची म्हैस मले सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तू का गाते तिच्यासाठी रडगाणी? तू का केलं औषध पाणी?
तेच तर सांगते, सगळ्या तिने चार पाच कॅरी बॅगा दुखलं बाई तिच्या पोटात, ओढलं तिचं मरण. तिचं बिचारू रेडकू रड रड रडलं, दुधासाठी अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिक कचरा तेच कारण जनावरांचं ओढतंय मरण. म्हणून तर म्हणते आ.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अव, सरकारने काढला आहे आदेश, प्लॅस्टिक नका वापरू, हे त्यातला विशेष. पेपरात बातमी वाचली की ना? आता तुम्ही काय अंगठा बहादर नाही.
सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही. पेपरात आलंय तरी काय?
त्या समुंदर किनाऱ्यावर, त्या समुंदर किनाऱ्यावर.
काय झालंय त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुंदर किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासव. म्हणून त्या माझ्या डोळ्यातून आसव.
अरे फार वाईट घडलं. प्लॅस्टिकच्या विळख्यातून जलचर सुधीक नाही वाचलं.
एवढंच नाही, ध्यान देऊ नाही का?
आणखी आखरीत काय घडले बाई?
आपण आणि पोरबाळ खाणार काय? आपली काळी आपले सोडून गेली हाय.
कशी काय कशी काय?
जमीन नांगरावी, काळी प्लॅस्टिक वरती आली. शेतात पीक येणार कसं? कशी मिळणार खंडभर कणस?
खरंच की काय?
म्हणून तर म्हणते मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
यापेक्षा मी सांगतो तसं कर, समध्या लोकांना उपदेश कर.
येऊ येऊ काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नको, काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी बाजाराला जाशील की नाही?
वय वय वय, मला बाजाराला यायचं बाय, मला बाजाराला यायचं, पण मी प्लॅस्टिक थैली हातात धरणार नाही. मी कापडाची थैली हातात धरेन. मला बाजाराला यायचं बाय, मला बाजाराला यायचं बाय, मला बाजाराला यायचं बाय, मला बाजाराला यायचं बाय. चला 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 बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. प्लास्टिक टाळा, पृथ्वी वाचवा. धन्यवाद.